Amu's Corner Marathi तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना येत्या दोन तारखेपासून चालू होतोय, बद्दलची आपण थोडीशी माहिती कधी आहे हे बघून घेऊया आपण. तर मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून किती गुरुवार संपूर्ण माहिती जाणून घेऊया. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व असतं. आपल्या कुटुंबाला धन, धान्य, समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. तर जाणून घ्या या महिन्यात किंवा यावर्षी किती गुरुवार येत असून याचे या व्रताचे नियम काय आहेत ते जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासिनी महिला मनोभावे व्रत करतात. देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं या इच्छेने हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं. या व्रताच्या दिवशी घटस्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केलं जातं. यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि या महिन्याचा पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आहे. तर या दिवशी व्रत सुरू करावे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार बघूयात. मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार चोवीस पहिला गुरुवार असणार आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. दुसरा गुरुवार असणार आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. तिसरा गुरुवार असणार आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर चौथा आणि शेवटचा गुरुवार असणार आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस.
तर आपण याची पूजा विधी बघूया. मार्गशीर्ष गुरुवार पूजा विधी. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरवून त्यावर कलश ठेवावा. त्यात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने लावावीत. त्यावर नारळ ठेवावा. त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे. दागिने गजरा घालावा. देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असते. पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य आणि कथा यांचे वाचन करावे. देवी महालक्ष्मीची व्रताची कथा किंवा गुरुवारची मार्गशीर्ष व्रतकथा वाचून झाल्यावर देवीची आरती करावी. गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. ब्राह्मणाला दान द्यावे. सुवासिनी बोलावून हळदी कुंकू करावे. मार्गशीर्ष गुरुवार आरती श्री महालक्ष्मीची महालक्ष्मी देवीची आरती करावी. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते व शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. धन्यवाद. कशी वाटली आजची माहिती? नक्की कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून व्हिडिओचे अपडेट्स भेटत राहतील. आणि जर सबस्क्राईब केलेलं असेल तर खूप खूप धन्यवाद. भेटूया नवीन रे रेसिपीसह किंवा माहितीसह. तोपर्यंत बाय बाय.